तुरीचे उत्पादन वाढवा 100% या सिरीजमधला तिसरा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. यामध्ये मी तुम्हाला व्हेरायट्या कोणत्या वापरायच्या, जमिनीनिहाय आणि त्यांच्या कालावधीनुसार, सोबतच बीज प्रक्रिया कोणती केली पाहिजे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. सगळ्यात आधी समजून घ्या की 135 ते 160 दिवसाच्या दरम्यान जे येणारे व्हेरायटी आहे यांना लवकर येणारे व्हेरायटी आपण म्हणू शकतो. त्यानंतर 160 ते 200 दिवसात येणाऱ्या व्हेरायटी यांना आपण मध्यम व्हेरायट्या म्हणू आणि 200 दिवसाच्या समोर येणाऱ्या व्हेरायटी यांना आपण लेट व्हेरायट्या म्हणू. तर मग अशा कोणत्या व्हेरायटी आहेत ज्या 135 ते 60 दिवसात येतात? त्यात आहे AKT 8811 ही व्हेरायटी, त्यानंतर आहे IPA 1506 ही व्हेरायटी आहे, सोबतच आहे ICPLची 87 म्हणजे प्रगती नावानं ही व्हेरायटी बाजारात येते. ह्या 2-3 व्हेरायटी अशा आहेत ज्या चांगल्या उत्पादन देतात, सोबतच अर्ली ड्युरेशनमध्ये मोडणाऱ्या व्हेरायटी आहे. आता सगळ्यात जास्त जी रेंज आहे ती आहे मध्यम ड्युरेशनच्या व्हेरायटीमध्ये. पुढील प्रमाणे यामध्ये लाल आणि पांढऱ्या अशा दोन प्रकारच्या व्हेरायटी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिले BSMR 736 नंबरची व्हेरायटी आहे. खूप सुंदर व्हेरायटी आहे, लाल रंगाचा दाणा आहे आणि चांगलं उत्पादन ही देऊ शकते. सोबतच आहे BDN 711 ही व्हेरायटी सुद्धा खूप जबरदस्त व्हेरायटी आहे, चांगलं उत्पादन देण्यास क्षम आहे. PDKVची अश्लेषा नावाची व्हेरायटी आहे, ही सुद्धा एक जबरदस्त व्हेरायटी ठरू शकते. रुचा, अंकुरची चारू, त्यानंतर दफ्तरीची 48 ह्या व्हेरायट्या झाल्या लाल रंगाच्या व्हेरायट्या, मध्यम कालावधीच्या व्हेरायट्या, 160 ते 200 दिवसात येणारे हे वाण आहे सगळे. आता काही पांढऱ्या व्हेरायट्या आहे मध्यम ड्युरेशनमध्ये मोडणाऱ्या, तर त्या कोणत्या कोणत्या, तर त्यामध्ये आहे सगळ्यात चांगली BDN 711 ही व्हेरायटी तुम्ही घेऊ शकता. पांढऱ्या रंगाचा दाणा आहे, उंच वाढणारी व्हेरायटी आहे. तर BSMR 853 नंबरची व्हेरायटी आहे, ही सुद्धा पांढऱ्या रंगाची दाण्याची व्हेरायटी आहे. आणि जो मराठवाड्याचा जो भाग आहे, मराठवाड्याच्या भागात बऱ्यापैकी पांढऱ्या रंगाच्या व्हेरायटी चालतात आणि 80% मराठवाड्याचा भाग जो आहे हा कोरडो भाग आहे, त्यामुळं पांढऱ्या रंगाची व्हेरायटी ही त्या भागात चांगली चालते, चांगलं उत्पादन देऊ शकते, म्हणून ह्या व्हेरायट्या त्यानुसार बनलेल्या आहेत. त्यानंतर आहे सीता सुपर 95 जालन्याची व्हेरायटी आहे आणि ही सुद्धा पांढऱ्या रंगाचा दाणा आहे. फक्त याची खासियत एक आहे की हे जास्त दाणे तुम्हाला एका ठिकाणी टाकावे लागतात, म्हणजे 8 ते 10 दाणे तुम्हाला एका ठिकाणी टाकावे लागतात. चांगलं उत्पादन देण्याची क्षमता या व्हेरायटीमध्ये आहे. अजितची श्वेता नावाची व्हेरायटी ही सुद्धा पांढऱ्या रंगाच्या दाण्याची व्हेरायटी आहे. तर सगळ्यात जास्त उत्पादन देणारी पांढऱ्या रंगाच्या दाण्यामध्ये BDN 2013-41. त्यानंतर लेट व्हेरायटी ज्या आहेत त्या खूप जास्त तर नाही आहे, 2-3च व्हेरायटी आहे ज्या तुम्हाला जास्त उत्पादन देऊ शकते आणि लेट ड्युरेशनपर्यंत हे चालते, म्हणजे 200 दिवसाच्या पुढचा कालावधी ह्या गाठतात. तर मग ती कोणती आहे, तर ICPLची 87 119 नंबरची व्हेरायटी आहे. खूप सुंदर ही व्हेरायटी आहे, लाल रंगाचा दाणा आहे. त्यानंतर आहे कावेरीची संपदा, ही सुद्धा लेट ड्युरेशनवाली व्हेरायटी आहे आणि अत्यंत भारी जमिनीत ह्या व्हेरायट्या तुम्हाला वापरायच्या आहे. तर मंडळी ह्या तर झाल्या व्हेरायट्या ड्युरेशननुसार आणि त्यांच्या कलरनुसार आणि अत्यंत चांगलं उत्पादन देणाऱ्या ह्या व्हेरायट्या आहेत.